राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी बरसलाय. अवकाळीने सिंधुदुर्गात लाखो रुपयांचं नुकसान केलंय. नुकसानग्रस्त भागाची आमदार नितेश राणेंकडून पाहणी करण्यात येते. तर अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्यामुळे Sindhudurg जिल्ह्यात लाखोंचं नुकसान झालेलं आहे. आमदार नितेश राणे यांनी कणकवली तालुक्यातील नुकसानग्रस्त गावांना भेट देत नागरिकांशी संवाद साधलाय. त्याचबरोबर नुकसानीची पाहणी सुद्धा केली आहे.
हे वादळामुळे जे काही नुकसान झालेलं आणि त्यानंतर प्रशासन असो, MECB असो, या लोकांनी जे काही पंचनामे केले आणि एकंदरीत सगळ्या नुकसानीचा आढावाही घेतला. त्याचबरोबर पक्ष म्हणून मी असो, आमचे संदेश सावंतजी असेल आणि माझे सगळे भारतीय जनता पक्षाचे सहकारी एकत्र मिळून आम्ही तातडीची मदत तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. पण प्रामुख्याने आमच्या तहसीलदार देशपांडेजींनी जे काही पंचनामे केले आणि त्याप्रमाणे नुकसान भरपाईच्या जो काही मागणी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे केलेली आहे त्याचा पाठपुरावा मी स्वतः करणार आहे. पालकमंत्री रवी चव्हाणजींशी पण बोलीन, देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलीन.